नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप, अजित पवारांना मोठा धक्का. तर कोणत्याही महत्त्वाची खळबळजनक ब्रेकिंग न्यूज बघूया. विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले. निकालानंतर विरोधकांकडून ईव्हीएमवर संशय करण्यात आला. दोन दिवसांपूर्वी निवडणूक आयोगाने ईव्हीएमवर स्पष्टीकरण दिले आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी निवडणुकीच्या निकालावर संशय व्यक्त केला आहे. बारामतीमध्ये अजित पवार यांना वीस हजार मतांनी पराभव होणार होता. या निवडणुकीत दीडशे जागांवर गडबड केली असल्याचा दावाही जानकर यांनी व्यक्त केला. आमदार उत्तम जानकर म्हणाले, आता जी निवडणूक घेतली आहे या निवडणुकीत दीडशे मतदारसंघात गडबड केली आहे. याचे मतदारसंघ किती आलेत ही माहिती काढल्यानंतर समोर आली आहे. यात अजितदादा सुद्धा वीस हजार मतांनी पराभूत आहेत. अजितदादांना जी एक लाख ऐंशी हजार मतं पडली आहेत त्यामध्ये वन थर्ड असं येथेही लावले होते आणि त्यामुळेच युगेंद्र पवार यांची मतं ऐंशी हजार प्लस साठ अशी एक चाळीस आहेत आणि त्यामधील साठ वजा होतात, म्हणजे अजितदादा यांच्याकडे केवळ एक लाख वीस हजारच मतं राहतात. अजित पवार यांचे फक्त बारा तर शिंदे अठरा तर भाजपचे सत्याहत्तर आमदार निवडून येणार होते. असे सगळे मिळून एकशे सात आमदार आहेत आणि दोन ते तीन अपक्ष आहेत असा मोठा दावा जानकर यांनी केला. मी प्रत्येक मतदारसंघाचा अभ्यास केला आहे. जयकुमार गोरे यांच्या बाबतीत सुद्धा एकाच पाच असं लावण्यात आलं होतं. गोरे यांना एक लाख अठ्ठेचाळीस हजार मतं आणि घाटगेंना एक लाख तीस हजार, तर त्या ठिकाणी त्यांची सुद्धा तीस हजार मतं चोरली, ती वजा केली तर दहा हजार मतांचा फरक आहे, असा मोठा खुलासा जानकर यांनी केला आहे. यावर तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात पुढच्या वृत्तपत्रात, तोपर्यंत जय महाराष्ट्र.